आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel.
मंत्रालयात अँटी करप्शन ब्युरोने केलेल्या कारवाईत अन्न व औषध प्रशासन विभागातील क्लर्क राजेंद्र ढेरंगे याला लाच स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आले. निलंबित मेडिकल परवाना पूर्ववत करून देण्यासाठी संबंधित क्लर्कने पन्नास हजार रुपयांची मागणी केली होती. तडजोडीनंतर पस्तीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना एसीबीने सापळा रचून ही कारवाई केली. मंत्रालयाच्या दुसऱ्या मजल्यावर झालेल्या या घटनेमुळे प्रशासकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. एसीबीकडे प्राप्त झालेल्या तक्रारीनंतर सहा अधिकाऱ्यांचे विशेष पथक मंत्रालयात दाखल झाले. संबंधित प्रकरणाची पडताळणी करून कारवाई दरम्यान मंत्री नरहरी झिरवळ यांच्या कार्यालय परिसरावर तात्पुरता ताबा घेण्यात आला. तपास प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर आरोपी क्लर्क राजेंद्र ढेरंगे याला ताब्यात घेऊन पुढील चौकशीसाठी नेण्यात आले. या कारवाईनंतर मंत्रालयात विविध चर्चांना उधाण आले असून भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावर राजकीय प्रतिक्रिया उमटू लागली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी या घटनेवर तीव्र प्रतिक्रिया देत राज्य सरकारवर निशाणा साधला. मंत्रालयातच एसीबीला सापळा रचावा लागणे ही गंभीर बाब असून प्रशासनात लाचखोरी आणि कमिशनखोरी वाढल्याचा आरोप त्यांनी केला. जनतेची कामे पैशांशिवाय होत नसल्याची परिस्थिती निर्माण झाली असल्याचे सांगत संबंधित प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी, अशी मागणीही त्यांनी केली.